Premaacha Pravas. Prem म्हणजे नक्की काय असतं? कोणी म्हणतं प्रेम म्हणजे वेडेपणा, तर कोणी म्हणतं प्रेम म्हणजे फक्त दोन मनांची ओढ. पण खरं सांगू का, प्रेम म्हणजे एखादं वादळ नसतं, तर ते संततधार पडणाऱ्या पावसासारखं असतं, जो शांतपणे येतो पण मातीचा सुगंध कायमचा बदलून टाकतो. आपल्याला वाटतं की प्रेम म्हणजे फक्त पहिल्या भेटीतली धडधड किंवा रात्री उशिरापर्यंत केलेले फोन कॉल्स. पण जसजसं आयुष्य पुढे सरकतं तसतशी प्रेमाची व्याख्या बदलत जाते. सुरुवातीच्या काळातलं प्रेम हे एखाद्या फुलासारखं असतं, जे खूप आकर्षक दिसतं. पण खरं प्रेम तेव्हा सुरू होतं जेव्हा त्या फुलाच्या पाकळ्या गळू लागतात आणि फक्त आधार उरतो. प्रेम म्हणजे समजून घेणं. जेव्हा समोरची व्यक्ती काहीही न बोलता तुमच्या डोळ्यातला थकवा ओळखते, तेव्हा तिथे प्रेम असतं. प्रेम म्हणजे त्याग. आपल्या आवडीनिवडी बाजूला सारून जेव्हा आपण दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू शोधायला लागतो, तेव्हा ते खरं प्रेम असतं. प्रेम म्हणजे सोबत. जेव्हा जग आपल्या विरोधात उभं असतं, तेव्हा मी आहे ना तुझ्यासोबत असं म्हणणारा जो हात आपल्या हातात असतो, तेच तर खरं प्रेम. लग्नानंतर काही वर्षांनी जेव्हा संवादापेक्षा शांतता जास्त वाढते, तेव्हा ती शांतता टोचणारी नसावी, तर ती सुखावह असावी. एकाच घरात राहून आपल्याला कामात व्यस्त असतानाही पलीकडच्या खोलीत कोणीतरी आपला आहे ही जाणीव असणं म्हणजेच प्रेम. आजच्या जगात प्रेम इन्स्टंट झाले, पण खऱ्या प्रेमाला वेळ द्यावा लागतो. जसं चहा सावकाश उकळला की त्याची चव वाढते, तसंच नातं जितकं जुनं होतं तितकी त्यातली माया गडद होत जाते. प्रेम म्हणजे फक्त सुंदर दिसणं नाही, तर एकमेकांचे दोष स्वीकारणं आहे. समोरच्याच्या रागामागे दडलेली काळजी ओळखणं म्हणजे प्रेम. आजारपणात कडू औषध देणारा हात आणि रात्री झोपेत पांघरून अंगावर घालणारा स्पर्श, याहून दुसरं मोठं प्रेम कोणतं असू शकतं? शेवटी प्रेम ही मिळवण्याची गोष्ट नाही, ती देण्याची गोष्ट आहे. जोपर्यंत आपण दुसऱ्याच्या सुखात स्वतःचं सुख मानत नाही, तोपर्यंत आपल्याला प्रेमाचा खरा अर्थ उमजत नाही. म्हणूनच तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असेल जी तुमच्यासाठी हक्काचं घर आहे, तर त्यांना जपून ठेवा. कारण जगात सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण निस्वार्थपणे प्रेम करणारं मन एकदा हरवलं की पुन्हा सापडत नाही. प्रेमात पडा, पण प्रेम टिकवायलाही शिका, कारण शब्दांपेक्षा कृतीतून व्यक्त होणारं प्रेमच काळजाला भिडतं.